पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण काही चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण स्पर्धा परीक्षा संबंधी महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात. मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार तेवीस सात्विक साईराज रंकीरेड्डी व चिराग शेट्टी या दोघांना जाहीर झालेला आहे. सध्या चर्चेत असलेल्या साक्षी मलिक या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर सध्या चर्चेत असलेल्या साक्षी मलिक या कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत. एफ आय एच वार्षिक पुरस्कारांमध्ये वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला गोल रक्षकाचा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर एफ आय एच पुरस्कारामध्ये वर्षातील सर्वोत्कृष्ट महिला गोलरक्षकाचा पुरस्कार सविता पुनिया यांना जाहीर झालेला आहे. युरोपियन ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर युरोपियन ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद बोधना शिवानंदन या मुलीने पटकावले आहे. आंतर विद्यापीठ स्पर्धेत एकूण सर्वोच्च कामगिरी करणाऱ्यांपैकी मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी कोणत्या विद्यापीठाने पटकावली आहे? तर आंतरविद्यापीठ स्पर्धेत एकूण सर्वोच्च कामगिरी करणाऱ्यांपैकी मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी गुरुनानक देव विश्वविद्यालय या विद्यापीठाने पटकावली आहे. अलीकडेच पर्यावरण प्रदूषणाशी संबंधित तक्रारी नोंदवण्यासाठी कोणत्या राज्याने जनवाणी कलुष निवारण मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर आताच पर्यावरण प्रदूषणाशी संबंधित तक्रारी नोंदवण्यासाठी तेलंगणा या राज्याने जनवाणी कलुष निवारण हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. नुकतेच कोणत्या देशाने ओपेक तेल उत्पादक संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर आत्ताच अंगोला या देशाने ओपेक तेल उत्पादन या संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे.
अलीकडेच अमेरिकेमधील कोलोरॅडो सर्वोच्च न्यायालयाने कोणाला राष्ट्राध्यक्ष निवडीसाठी अपात्र घोषित केले आहे? तर आत्ताच अमेरिकेमधील कोलोरॅडो सर्वोच्च न्यायालयाने डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष निवडीसाठी अपात्र घोषित केले आहे. नॅशनल जिओलॉजी डेटा रिपॉझिटरी पोर्टलचे अनावरण कोणी केले आहे? तर नॅशनल जिओलॉजी डेटा रिपॉझिटरी पोर्टलचे अनावरण प्रल्हाद जोशी यांनी केले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच चालू घडामोडी होत्या. तर लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती रोज व्हिडिओ येत राहतात. धन्यवाद.